आजचं विशेष आकर्षण जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोककला घडल्या आणि त्या लोककलेमधला एक प्रकार म्हणजे पोवाडा, ज्याची मांडणी गद्यात आणि पद्यात केली जाते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहास काळात सुद्धा आपण जर पाहिलं तर तेव्हासुद्धा पोवाडे होते आणि आज तागायत महाराष्ट्रामध्ये ती लोककला जिवंत आहे. आणि ही लोककला जिवंत राहण्यासाठी तसेच शाहीरसुद्धा महाराष्ट्रात घडले पाहिजेत. शाहीर सावळ्यांचं तर उदाहरण आपल्या सर्वांना माहीतच असेल की त्यांनी त्यांच्या पोवाड्यातून नक्कीच समाज प्रबोधन केलं. तसेच शाहीर आपल्या जीवनविद्या मिशनमध्ये सुद्धा आहेत, जे समाज प्रबोधनाचं कार्य करीत असतात. गेली 26 वर्ष हे शाहीर प्रवचन, कीर्तनं आणि शाहिरीच्या माध्यमातून लोकांना समाज प्रबोधनाचं कार्य करत आहेत. स्वतःचा प्रपंच आणि स्वतःचा हॉटेल व्यवसाय पाचगणी इथे सांभाळून आज ते अनेक उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत आणि जीवनविद्याच्या कार्यासाठी ते आपलं योगदान देत असतात. तर असे सद्गुरूंचं पराक्रम गाण्यासाठी आणि सद्गुरूंनी लोकांना जे काही ज्ञान दिलं, जे काही समाज प्रबोधन केलं आणि त्यातून लोकांचे जे काही संसार घडले आणि त्यातूनच ह्यांचासुद्धा संसार घडला. म्हणजे सद्गुरूंचा साधकांवर जेव्हा प्रकाश पडतो आणि त्या साधकाच्या जागी त्याच्या ठाई जो आनंद येतो आणि सर्व काही चांगलं चांगलं होतं आणि तो कार्यकर्ता, तो नामधारक जेव्हा कार्याला लागतो तेव्हा त्याच्या आयुष्यात सर्व चांगलं आणि चांगलंच होत असतं. म्हणून आपल्यासमोर आज बहारदार असा पोवाडा सादर करण्यासाठी येत आहेत श्री भरतजी पांगारे आणि त्यांची सर्व मंडळी. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचं हार्दिक स्वागत करूया.
मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु, म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. सद्गुरूंना माईंना वंदन करतो. तुम्हा सर्वांचे आधारस्तंभ, सर्वांना जीवनविद्येचं मोलाचं सहकार्य मार्गदर्शन करणारे सद्गुरूंची व्यवस्था, अजीव विश्वस्त, सर्वांचे आयडॉल आपले आणि गुरुबंधू प्रल्हाद पै, मिलनताई आणि सर्व उपस्थित नामधारक गुरुबंधू भगिनी, सर्वांच्या चरणी प्रेमाचा विठ्ठल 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 विठ्ठल. अनेक मान्यवर प्रबोधनकारही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्वांना विठ्ठल विठ्ठल. आजचा जो हा आनंदाचा क्षण आपण सर्वजण अनुभवतोय ते रिद्धी सिद्धी सहकारी पतसंस्था या संस्थेच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष मनोहर पाटील साहेब, राजाराम पाटील साहेब, सर्व संचालक मंडळी, सभासद मंडळी आणि सर्व कर्मचारी वर्ग, सर्वांच्या सहकार्यानं आणि नामधारकांच्या सहकार्यानं आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. तुम्हा सर्वांना प्रचंड पुण्याई प्राप्त होणार आहेत. माझ्या सद्गुरूचं कणभर केलं ना तरी मनभर देण्याची व्यवस्था जगाच्या पाठीवर फक्त जीवनविद्या मिशनमध्ये आहे. व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवून त्याच्या परिघाचं संपूर्ण तत्वज्ञान देणारं एकमेव मिशन म्हणजे माझं जीवनविद्या मिशन आहे. त्याच्यामुळं सर्वांना त्या पुण्याईचा वाटा मिळणार आहे. आज आपल्या समोर या ठिकाणी सद्गुरूंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची आणि विश्वशांतीची, संपूर्ण विश्वामध्ये शांतीचं आमण निर्माण करणारं हे मिशन. छत्रपतींचं एक वाक्य आहे, गाव तिथं छावणी आणि घर तिथं मावळा. सद्गुरूंचं माझ्या संकल्प आहे, सद्गुरूंचं माझ्या एक ब्रीदवाक्य आहे, गाव तिथं सत्संग निर्माण झाला पाहिजे आणि घर तिथं नामधारक तयार झाला पाहिजे. याचसाठी हा अट्टाहास. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, राधिका मातेला, गजानन माऊलींना, शारदा माईला, पै माऊलींना, पै माऊलीं, पै माऊलींना. आधी नमन साधू संताला, राधिका मातेला, शारदा माईला, पै माऊलींना, प्रल्हाद दादांना, जीवन विद्येला, जीवन विद्येला, जीवन विद्येला. सद्गुरु विश्वाचा हा प्राण, सद्गुरु विश्वाचा सद्गुरु विश्वाचा हा जीवन विद्येचे गात गुणगान, जी जी जी, जीवन विद्येचे
हा प्राण, गात गुणगान, जी
जी जी, जीवन विद्येचे गात गुणगान, जी जी जी, ममतेची माता ती थोर तिचे ते पोर तिचे ते पोर तिचे ते
तिचे ते पोर तिचे ते पोर तिचे
लीन होऊन प्रथम वंदी,
लीन होऊन प्रथम वंदे,
लीन होऊन प्रथम वंदी,
लीन होऊन प्रथम वंदे,
असे कोणी झाले नव्हते अंधी,
असे कोणी झाले नव्हते अगदी.
सद्गुरु पै माऊली रे अजी जी जी, सद्गुरु
सद्गुरु पै माऊली रे हजी जे जे, सद्गुरु पै माऊली रे हजी जे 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 जे.
अजी जी जी, सद्गुरु रे अजी जी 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 जी. 21 ऑक्टोबर 1923 सालाला गिरगाव मंगरेवाडी या ठिकाणी अलौकिक युगपुरुषाचा जन्म झालेला आहे.
वा शाहीर.
अज्ञान अंधश्रद्धेचा हा तिमिर नाहीसा करण्यासाठी या अलौकिक युगपुरुषानं स्वतःचा संसार प्रपंच सांभाळून माईंच्या साथीनं विश्व सुखी व्हावं, जन जीव तळमळे जनहितासाठी आपली काया चंदनासारखी झिजवत या महात्म्यानं समाजातली अज्ञान, अंधश्रद्धा, अहंकार, अभिमान, असूया, अविचार, धर्मांधता, जातीयता समूळ नाहीस करण्यासाठी या जीवन विद्यारूपी रत्नाची निर्मिती केलेली आहे. 1923 सालाला राधिका मातेला पुत्र रत्नाचा लाभ झाला.
पुत्र रत्नाचा लाभ झाला, पुत्र रत्नाचा लाभ झाला,
नामकरण विधी पार पडला.
नामकरण विधी पार पडला, नामकरण विधी पार पडला.
वामन नाव शोभे बाळाला जी,
लाजी जी जी शोभे बाळाला जी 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 शोभे बाळाला जी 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 जी.
वामनराव पै. वा म्हणजे वाम मार्ग रहित, म म्हणजे मर्यादित संतती, न म्हणजे नरम प्रवृत्ती, रा म्हणजे राजस संगती, व म्हणजे वैश्विक दृष्टिकोन आणि पै म्हणजे एक पैची अपेक्षा न करता आपला देह चंदनासारखा झिजवत ज्ञानाचा सुगंध देणारा हा अलौकिक युगपुरुष छत्रपतींच्या नंतर या महाराष्ट्राच्या मातीला न्याय देणारा माझा सद्गुरू सद्गुरू वामनराव पै. ममतेची माता ती थोर तिचे ते पोर तिचे ते
तिचे ते पोर तिचे ते पोर
लीन होऊन प्रथम वंदे, असे कोणी झाले नव्हते अंधी, सद्गुरु पै माऊली रे हजी जी जी, सद्गुरु
लीन होऊन सद्गुरु पै माऊली रे हजी जी जी, सद्गुरु पै माऊली रे हजी जी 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 जी
अट्टहासाने करा सत्कर्म, निग्रहाने टाळा दुष्कर्म, पुण्याईचे जाण हो वर्म, हाच आहे खरा हो धर्म, सुखी जीवनाचे हे वर्म करुणे चांग कर्म हाती.
जी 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 करुणी चांग कर्म जी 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 करुणी चांग कर्म जी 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 जी.
जीवन जर आपल्याला सुखी बनवायचं असेल, सुखासाठी अनेक प्राणी धडपड करतायत, अनेक संप्रदायातून अनेक गुरु सगळी मंडळी सांगतात सुख मिळवण्यात आहे. परमेश्वराच्या शोधाबद्दल आजपर्यंत कोणाला काही सांगता आलं नाही.
माझ्या सद्गुरुरायानं A to Z पर्यंत, पालकापासून पालकापर्यंत, चालकापासून मालकापर्यंत आणि देशपासून विदेशापर्यंत सर्वांना समजल, पचल, रुचल अशी संतांच्या या परिभाषेतली जीवनविद्या सर्वांना मुक्त हस्ते दिलेली आहे. एकही रुपयाची रॉयल्टी घेतलेली नाही. सुख हे देण्यात आहे हे ठणकावून सांगितलं. परमेश्वर कसा आहे हा सर्वांच्या ठाई आत्मरूपानं विराजमान झालेला आहे, ते पाहण्यात आहे. स्वतःच्या स्वरूपाच्या ठिकाणी आपल्या मनाला स्थिर करण्यामध्ये सुखाचा खजिना दडलेला आहे. माणूस आहे ईश्वराचा अंश, विस्मरणाने झाला तो कंस, अहंकाराचा करुणी दंश, बुडवितो वंश,
वंश जी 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 बुडवितो वंश जी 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 बुडवितो वंश जी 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 जी.
ज्ञान हाची खरा नारायण, अज्ञान हाची सैतान, शरीर साक्षात आहे परमेश्वर, सांगती सद्गुरु वामन. शरीर देवानं निर्माण केलेलं आहे. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत भगवंतानं निर्माण केलेली त्याची जिवंत मूर्ती म्हणजे मानवी शरीर आहे. आणि या शरीराच्या ठिकाणी पुन्हा आत्मरूपानं तो विराजमान झालेला आहे. म्हणून याची राखण करतात ते परमेश्वराच्या दरबारात पुण्य कमवतात, याला व्यसनाधीन करतात ते पाप कमवतात. म्हणून पुण्य कमाई केली पाहिजे. त्या ईश्वराचा अंश आपण जाणून घेतला पाहिजे. माणूस आहे ईश्वराचा अंश, विस्मरणाने झाला तो कंस, अहंकाराचा करुणी दंश, बुडवितो
वंश जी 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 बुडवितो वंश जी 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 बुडवितो वंश जी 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 जी.
संसाराच्या सुखी कळीतून परमार्थ घ्यावा समजून. आज आपण सर्वत्र पाहिलं, संसाराची कळी कुस्करली गेलेली आहे. दादा आमचे सांगतात, संसार जर सुखाचा करायचा असेल, कधी तुझं खरं कधी माझं खरं, मी म्हणेन माझंच खरं तर तुझं नाही काही खरं. तडजोडीनं संसार करायचा असतो. दुःखाचा तडा न जाऊ देता सुखाची जोड करणं म्हणजे तडजोड. आणि या नवरा बायकोंचा संसार सुखाचा करण्यासाठी माझ्या माऊलीनी स्त्रीच्या डोळ्यात अश्रू कधी पाहवत नव्हतं माऊलीला माझ्या. दारू पिऊन नवरा बायकोला मारतो, त्याचं तोंड पाहू नये म्हणत असताना माऊलीच्या माझ्या डोळ्यातून अश्रू यायचं. लोकांसाठी आपल्या डोळ्यामध्ये अश्रू आणून आपल्या आयुष्यातला अनमोल वेळ कामावरून आल्यानंतर ग्रंथ लेखनामध्ये इतरांचं आयुष्य सावरावं याच्यामध्ये घालवणारा हा महात्मा संत भगवंतापेक्षा कमी नाहीये हे मला आवर्जून सांगायचं आहे. महाबळेश्वर तालुक्यामध्ये एका कड्या कपारामध्ये राहणारा हा भरत पांगारे, आईच्या अंगात यायचं, आयुष्याची माती झालेली, माझ्या भगवंतानं मला सावरलं.
जीवनविद्येच्या ज्ञानाची बैठक, प्रबोधन वगैरे सगळे ऐकून साधना करायला शिकलो, व्हिज्युअलायझेशन टेक्निक करायला शिकलो, विचारांचं सामर्थ्य समजलं. आणि माझा परमात्मा पांडुरंग सद्गुरु पुत्र माझा प्रल्हाद दादा आमच्या गावी आले होते. गावी आल्यानंतर त्यांनी येताना आशीर्वाद दिला, भरत मी परत येईल त्यावेळेला तुझा बंगला असेल. सिंहाला सिंह होतो, वाघाला वाघ होतो, सद्गुरूला सद्गुरूच होतो, हे लक्षात ठेवायचं. जरा सुद्धा कमी नाही. आशीर्वाद देण्यामध्ये, बोलण्यामध्ये माझ्या भगवंतासारखाच पाठी राखा. छाती ठोकून सांगतो, जीवनविद्येमुळे आज या व्यासपीठावर आहे. गाडीची किंमत या भरत पांगारेला नसती मिळाली. संसाराच्या सुखी कळीतून परमार्थ घ्यावा समजून, माता पित्याची सेवा करून जीवन विद्या सांगे गरजून, जीवनाचे गुह्य समजून व्हावे अर्जुन.
जी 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 व्हावे अर्जुन जी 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 व्हावे अर्जुन जी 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 जी.
अट्टसाने करा सत्कर्म, निग्रहाने टाळा दुष्कर्म, पुण्याईचे जाण हो वर्म, हाच आहे खरा हो धर्म, सुखी जीवनाचे हे वर्म करून चांग कर्म, करून चांग.
वाचेल कर्म जी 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 करुणी चांग कर्म जी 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 करुणी चांग कर्म जी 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 जी.
दारू गुटखा तंबाखू व्यसन, अरे व्यसन म्हणजे शरीराला केलेली शासन. पैसा असतो तुमचा, पुण्याईनं प्रारब्धानं तो मिळत असतो, त्याला अनाठाई मार्गाने घालवायचा नसतो. आज या रिद्धी सिद्धी सहकारी पतसंस्थेच्या सर्व संचालकांना सद्गुरूंच्या ज्ञानाचा परिस्पर्श मिळाला. आज लोक हजारो रुपयांचा भ्रष्टाचार करतात, ते केल्यानंतर जीवनात काय होतं या मंडळींना माहित आहे. यांची पटरी चेंज केलेली यांनी. हे जर ज्ञान आपण जगाला वाटलं, सद्गुरूंच्या पदस्पर्शानं आमची संस्था पावन झालेली आहे. असे हजारो कार्यक्रम आम्ही गावागावात घेणार, वाड्या वस्त्यांवर घेणार आणि जीवनविद्येची ही पताका आम्ही जसं हिमालयावर झेंडा फडकावा तशी या विश्वामध्ये झळकवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार. पतसंस्थेच्या सर्व संचालकांना पुन्हा एकदा thank you म्हणतो. तुमचं जीवन सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादानं भरभरून जाणार आहे, कारण माझ्या सद्गुरूंचं कुणी कणभर कार्य केलं तरी त्याला मनभर देतात, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. दारू गुटखा तंबाखू व्यसन, शरीराला केलेले शासन, शरीर मूर्तिमंत परमेश्वर जाणून घ्यावे सत्वर, तूच आहे तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार.
जी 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 खरा शिल्पकार जी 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 खरा शिल्पकार जी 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 जी.
संसारी असावे सावध, अज्ञानाचा करुणी आवध. अज्ञान हा महाराक्षस आहे. हे अज्ञान हे मानव जातीला लागलेलं खग्रास ग्रहण आहे. या अज्ञानाचा वध करण्यासाठी वामन अवतार धारण केला माझ्या भगवंतानं. आणि मज निराकार आकारासी येणे भक्तांचे ते ऋण फेडावया. या महाराष्ट्राच्या मातीची संस्कृती, या महाराष्ट्राच्या मातीतला वीररस माझ्या आई साहेबांनी बोट दाखवावं शिवबाला, म्हणावं शिवबा घेतला मासाहेब घेतला. तिन्ही सांजा व्हायच्या आत गवताच्या गंजी पेटल्या जायच्या, हर हर महादेवची गर्जना व्हायची. महादेव. तेच माझ्या राधिका मातेच्या उरोजात असताना माझ्या या बाळाला सुद्धा आई साहेबांना तेच डोहाळं लागलेलं असावं. छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि या स्वराज्याला सुराज्याचं रूपांतर करण्याचं काम माझ्या सद्गुरू श्री वामनराव पै महाराजांनी केलं. बळीराजाला अभय दिलं, तरुणांना राष्ट्रहितासाठी प्रेरित करून राष्ट्रभक्त बनवलं. स्वामी विवेकानंद म्हणतात, मला 100 नचिकेत द्या, मी जगाचा कायापालट करून दाखवतो. जीवन विद्या मिशन म्हणजे नचिकेत निर्मितीचा कारखाना आहे. इथं हजारो विवेकानंद तुम्हाला पाहायला मिळते. आपल्या लेकरा बाळांना या इथं घेऊन बाल संस्कार वर्ग, कर्जतला आमचा जो ज्ञानपीठ आहे ते माणसाच्या मेंदूचं सर्व्हिसिंग करण्याचं ठिकाण आहे. घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होतात, बुचबुच होती ना, ओळखायचं कार्बोरेटर मध्ये कचरा आलेला आहे. चला आता कोर्सेसच्या माध्यमातून कौटुंबिक सौख्य करूया. तरुणांनो सोने करा जीवनाचं हे करूया. संसारी असावे सावध, दिव्य बोध, दिव्य साधना सगळ्या कोर्सेसच्या माध्यमातून, दादांच्या वेबिनारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, देश विदेशातून होणाऱ्या कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून पुन्हा एकदा या देशाला पुनर्जीवित करूया, पुन्हा एकदा या राष्ट्राला समृद्ध करण्याचा प्रयत्न करूया. याच्यासाठी मनमनगट मजबूत झाली पाहिजेत आणि त्याच्यासाठी माझा हा महात्मा आपलं संपूर्ण आयुष्य एवढं उच्च विद्या विभूषित असताना काय यांना गरज आहे सांगा? रात्रंदिवस तळमळतात लोकहितासाठी, लोकांना सुख मिळावं, लोकांना ज्ञान मिळावं म्हणून आमचे सगळे, आमचे केळकर साहेब, आमची सगळे टीम आणि आमचे दादा सगळेजण याच्यासाठी राबतायत. माझ्या मायबापांनो, आजचा कार्यक्रम आहे. आज आता ताबडतोब इथून पुढं जीवन मागं झालं पाहू नका, पुढे जामीन आहे तुका.
आता मागचं बघायचं ना, आपल्याला पुढचं बघायचं आहे. आणि पुढं जे आता तुम्ही बोलाल तेच पुढं घडणार आहे. चला बोलूया आता. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
संसारी असावे सावध, अज्ञानाचा करून यावद, कर्माचा सांडुनी मद, कर्मफळाचा न आस्वाद, जनतेतील मिटवून वाद, प्रभू शिगाली साध, प्रभू शिगाली.
जी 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 प्रभु शिगाली साध जी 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 प्रभु शिगाली साध जी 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 जी.
जीवनामध्ये जर तुम्हाला यशाच्या शिखरावर जायचं असेल, सद्गुरूंनी माझ्या 7 पायऱ्या सांगितल्या. कष्ट, कर्तव्य, कौशल्य, कल्पकता, करुणा, कौतुक आणि कृतज्ञता. कष्ट, कर्तव्य, कौशल्याने, कल्पकता, करुणा, कौतुकाने, कृतज्ञता साध्य पायरीने, यश येईल सुखरूपाने, उत्कर्ष तुमच्या हातात येई आनंदाने, येईल आनंदाने.
वाशाहीर जी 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 यही आनंदाने जी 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 यही आनंदाने जी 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 जी
ज्ञानाच्या अधिष्ठानावर, बुद्धीच्या सामर्थ्याद्वारे, प्रार्थनेच्या दिव्य प्रकाशात जीवनाची वाट चाल करी. हे जग सुखी व्हावं व हिंदुस्थान हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे जावं. सद्गुरूंचा दिव्य संकल्प धरुणी उरे,
जी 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 धरुणी उरी जी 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 धरुणी उरी जी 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 जी.
चंद्रा सवे स्वतःची जुनी, सुगंध दिला जगताला, विचार हाची खरा ईश्वर, शानपण दिले मानवाला, ज्ञान सूर्य उदयस आला, जीवन विद्येचा जे जे
जीवन विद्येचा जी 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 जीवन विद्येचा जी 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 जी.
जीवन विद्येच्या या ज्ञानानं ही पहाट झाल्यामुळं अज्ञान अंधश्रद्धेची वाट लागलेली आहे. हजारो भरत पांगारे समाजामध्ये आणि खेड्यापाड्यामध्ये माझ्या जीवनविद्येच्या, माझ्या भगवंतानं लिहिलेल्या या जीवनविद्येच्या ज्ञानानं आज सावरलेले आहे. लाखो लोकांचं जीवन सावरलं. माझ्या आईच्या अंगातलं गेलं. जे संकल्प केले होते, घरात खायचे वांदे होते, आज महाबळेश्वर सारख्या ठिकाणी 4 हॉटेलचा मालक आहे. आणि याच्या अगोदर हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होतो, लक्षात ठेवा. वेटर ते हॉटेल मालक, जेसीबी, स्वतःचा लँड डेव्हलपिंगचा बिझनेस आहे, स्ट्रॉबेरी एक्सपोर्ट करतो आम्ही. आणि सद्गुरूंच्या कार्याला महिन्यातून 28 दिवस बाहेर जातो. पाठीमागे माझी बायको आणि माझा मुलगा सर्व सांभाळत असतात. 90 वर्षाचे माझे बाबा म्हणतात, भगवंतानं माझ्या तयार केलेल्या जीवनविद्येचं सगळ्या लेकराबाळांना, आया बहिणींना चांगलं सांगत जा बरं का, तुझा स्वभाव तापट आहे, तोंडातून चुकीचं वाक्य घालवायचं नाही. 90 वर्षाचे आई बाबा घरातून एखाद्या वीराचा सन्मान करून बाहेर पाठवावं असं जीवनविद्येच्या कार्याला पाठवता. सद्गुरुराया, हेच काय सांगताय? आपण आम्हाला दाखवलेला आहे तुमचा संकल्प. तो संकल्प आमच्या रक्तांच्या थमण्यातून आणि या थेंबा थेंबातून उसळतोय. तो संकल्प पूर्ण होईपर्यंत हा भरत पांगारे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक घर, एक माणूस, एक गाव सोडणार नाही. सर्वांना जीवन विद्येचं पाईक बनवल्याशिवाय राहणार नाही. म्हणे जो जग सुखी करणार,
म्हणे जो जग सुखी करणार,
त्याचा नाद जगामध्ये होणार.
त्याचा नाद जगामध्ये होणार.
शाहीर नामधार कवन गाणार,
शाहीर नामधारक कवन गाणार,
कीर्तनी अंबर सारवरणार. जी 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 कीर्तनी अंबर सार
कीर्तनी अंबर सरवळणार जी जी जी, कीर्तनी अंबर सरवळणार जी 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 जी.
जे कीर्तनी जी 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 जी. जीवन विद्येचा लौकिक युगपुरुष, विश्वसंत, प्रज्ञावंत, विचारवंत, वरदवंत सद्गुरु श्री वामनराव पै महाराज की,
जय
भारत माता की.
जय.
प्रत्येक कृती ही विश्वशांतीची.
राष्ट्रहिताची, विश्वशांतीची.
सद्गुरूंच्या जन्मशताब्दीच्या सर्वांना शुभेच्छा. मनमनगट मजबूत आता प्रेरित झालेले असतील सर्वांची. ही सगळी मंडळी आज इथं येऊन हंबरडा फोडतायत आणि हकारून बोलतायत ना, हा माझ्या जीवनविद्येच्या ज्ञानाचा एक कमाल प्रताप आहे. त्याच्यामुळे सद्गुरूंच्या प्रती, दादांच्या प्रती, पै कुटुंबियांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्या कार्याला सॅल्यूट आहे. आपण आज्ञा करावी या सेवकाला, आम्ही आगेकूच करायला एका पावलावर तयार आहे. कारण आमचं घर दार सर्व प्रपंच तुम्ही सावरलेला आहे. या कपड्यापासून, या फेट्यापासून जे काय आहे ना माझं आयुष्य, सर्व जीवन विद्येमुळे आहे, माझ्या पै माऊलींमुळे, माझ्या दादांमुळे आहे. सर्व धन दौलत त्यांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी तुमची रजा घेतो. विठ्ठल विठ्ठल, जय सद्गुरू, जय जीवन विद्या.
धन्यवाद. यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात.